शासन दरबारी होणाऱ्या योजना अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवत तळागाळातील सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवाव्यात, अशी सूचना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. माण पंचायत समितीत केंद्र सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत वरिष्ठ नागरिकांना जीवन सहाय्यक उपकरण वाटपाच्या कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. यावेळी आमदार जयकुमार गोरे, प्रांत उज्ज्वला गाडेकर, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, अर्जुन काळे, बाळासाहेब सावंत, गणेश सत्रे, दादासाहेब काळे यांच्यासह मान्यवर अधिकारी आणि लाभार्थी पुरुष महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोहिते पाटील म्हणाले की शासन दरबारी अनेक योजना होतात, मात्र त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. दिव्यांग लोकांना, वृद्ध लोकांना अनेक योजनांचे लाभ उपलब्ध असतानाही सर्वसामान्य लोकांना ते मिळत नाहीत. लोकप्रतिनिधींनी खेचून आणलेला निधी आणि योजना या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अधिकारी वर्गाचं आहे, त्यामुळे ते काम अधिकाऱ्यांनी चोख बजावावं. आमदार गोरे म्हणाले की पूर्वीच्या काळी अनेक योजना शासन दरबारी झाल्या, मात्र त्या थेट लोकांपर्यंत पोहोचत नव्हत्या. मात्र मोदी सरकारच्या काळात त्या योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची सुविधा आहे. केंद्र शासनाप्रमाणेच राज्य सरकार ही सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यासाठी योजनांच्या माध्यमातून लाभार्थी वंचित राहू नये म्हणून अधिकारी चांगले काम करत असल्याचं सांगत त्यांचं कौतुक केलं. तसेच विविध शासकीय योजनांची माहिती देऊन शासनाची भूमिका स्पष्ट केली. आभार गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी मानले.
केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारने नियुक्त केलेली अलिम्को म्हणून जी कंपनी आहे, संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून या तालुक्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांना आवश्यकता आहे अशा सगळ्याच नागरिकांना वयोश्री योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपकरणांचं वाटप आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत असताना या सगळ्या लाभार्थींना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन आणि खास करून आपल्या सगळ्या लाभार्थींच्या वतीनं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी ही योजना चालू केली आणि ती योजना चालू करून ही योजना सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत, गरजू लोकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे अशा पद्धतीची यंत्रणा कार्यान्वित केली. आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातून आपण बघतो की पाठीमागच्या सहा पाच सहा महिन्यापूर्वी या ठिकाणीच जवळजवळ साडेपाचशे लाभार्थींना साहित्याचं वाटप याच ठिकाणी झालं होतं. त्यावेळी खास करून दिव्यांग बंधू मोठ्या संख्येने होते आणि त्यानंतर आता ज्येष्ठ नागरिकांनाही त्याचा लाभ मिळावा म्हणून वयोश्री योजना चालू झाली. त्या योजनेच्या माध्यमातून आपण बघतो की खूप मोठ्या प्रमाणावर ज्यांना आवश्यकता आहे, जी ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करताना ह्या सगळ्या नागरिकांना अडचणी येतात, त्यांचं जीवन उर्वरित जीवन आहे किंवा त्यांच्या ज्येष्ठ नागरिक झाल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा पद्धतीची कल्पना या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींच्या कल्पनेतून ही योजना पुढे चाललेली आहे. आपण बघतो देशातल्या असंख्य दिव्यांग दिव्यांग बांधवांना सन्मान देण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या सरकारने केलं. त्यासोबत ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान असेल, कामगार बांधवांचा सन्मान असेल, ज्या ठिकाणी ज्या लोकांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ती आवश्यकता ओळखून मोदीजींनी सामान्य
अंग निर्माण निगम व सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं भारत सरकारची ही उपकंपनी आहे, त्यांच्या माध्यमातून दोन हजार वीस साली, बरोबर आहे ना मॅडम, सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी जयवंशी साहेब त्यावेळेस होते आणि त्यांनी पूर्ण सातारा जिल्ह्याचा ड्राईव्ह घेतला होता आणि हा कार्यक्रम दिव्यांगांसाठी आणि वयोश्री योजना केंद्राची जिल्ह्यामध्ये पूर्ण तपासणी शिबिर आयोजित केली होती. शिबिर आयोजित करून त्यावेळेस जे काही वयोश्री योजनेतले असतील किंवा दिव्यांग असतील आयडेंटिफाय केले आणि त्याचं साहित्य वाटप आता सुरू आहे आणि त्याचा लाभ आपल्याला सर्वांना होतोय. अजून अनेक दिव्यांग आणि वडीलधारी मंडळी या योजनेपासून योजनेचा लाभ घेण्यापासून राहिलेले आहेत. आता राज्य शासनाने दिव्यांगांचा शोध मोहीमचा ड्राईव्ह राबवलेला आहे आणि आश्चर्यकारक बाब अशी आहे की अजून बऱ्याच दिव्यांगांना माहीत नाही आहे की आपल्याला आयडेंटिटी काढायला लागतो, त्याचा एक कोड मिळतो आणि ते कोड मिळाल्यानंतर आपल्याला शासनाच्या सगळ्या योजनेचा, दिव्यांगांसाठी ज्या काही विविध खास योजना आहेत त्याचा लाभ मिळतो.
मागच्या आठवड्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी शिबिरं आयोजित केली. ॲव्हरेज प्रत्येक तालुक्यात साधारण दोन दोन हजार दिव्यांग नव्यानं आढळून आले. तसंच आता प्रांत मॅडम मला मगाशी सांगत होत्या की सातारा जिल्ह्याचे कलेक्टर डुंडी साहेबांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये वयोश्री योजनेमध्ये बसणारे आणि दिव्यांग असलेल्या लोकांची माहिती संकलित करायला सांगितलेली आहे. निश्चित एक चांगली बाब आहे. या माध्यमातून जे दिव्यांग बांधव असतील किंवा वडीलधारी मंडळी असतील, अनेक शासनाच्या योजनांपासून वंचित राहत असतील तर नक्की त्याचा फायदा तळागाळापर्यंत झाल्याशिवाय राहणार नाही. बसल्या बसल्या आठवत होतो की चांगले प्रशासकीय अधिकारी लोकप्रतिनिधी असले की त्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी कसा होतो, यावरून एक गोष्ट सांगतो तुम्हाला सगळ्यांना. काय असते, एक दाम्पत्य असते, त्यांना जुळी मुलं होती, एक मुलगा होता आणि एक मुलगी होती. मुलीचं नाव योजना ठेवतात आणि मुलाचं नाव विकास ठेवतात. आई वडील दोघांना एकसारखं वाढवतात, खायला प्यायला एकसारखं, शिक्षण एकसारखं, दहावी होती, बारावी होती, ग्रॅज्युएशन होतं, कुठं कमी करत नाही, दोघांना जे काय असेल ते एकसारखं वाढवतात. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यावर योजनाला नोकरी लागते, विकासला मात्र लागत नाही. त्या ठिकाणी योजना चांगल्या पगारावर जाते, तिचं लग्न होतं, विकास आहे असाच बिगर नोकरीचा. पुढं जाऊन योजनाचं लग्न होतं, तिला मूलबाळ होतं, विकास तिथंच राहतो. सांगायचं तात्पर्य असं की कोणतंही शासन असो, योजना मोठ्या प्रमाणावर तयार करतात, परंतु ती तळागाळापर्यंत जर पोहोचवायची असेल तर त्याला कर्तव्यदक्ष अधिकारी, लोकप्रतिनिधी असावे लागतात. आणि जयवंशी साहेबांच्या माध्यमातून आज हे तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचलं आहे आणि निश्चित भविष्यात अधिकारी वर्ग जर सतर्क राहिले तर हा लाभ सर्व योजनांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू शकतो. लोकप्रतिनिधीचं काम आहे जास्तीत जास्त निधी खेचून आणण्याचा, परंतु अधिकाऱ्याचं काम आहे, कारण का ते खुर्चीत बसतात आणि मंजुऱ्या देतात, तर जास्तीत जास्त आपली माणसं कशी शिल्लक राहणार नाहीत. आपण ज्या तालुक्यात काम करतो, ज्या विभागात काम करतो, त्या विभागातलं कोणी वंचित राहणार नाही याची काळजी घेणं अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. त्यात कसलाही भेदभाव न करता सर्वसामान्य माणसाला शासनाच्या प्रत्येक योजनेचा फायदा करून देणं हे जरुरीच आहे. आणि मला या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना विनंती करायची की ज्या ज्या काही योजना येतील ते सर्वसामान्यांपर्यंत पारदर्शकरित्या कशा पोचतील या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. अधिक वेळ घेत नाही आणि गरज पडली तर नक्कीच ॲलिम्कोच्या माध्यमातून अजून एक एकदा आकडेवारी समोर आली आपल्याला, कलेक्टर साहेब आता घेत आहेत कार्यक्रम, त्या माध्यमातून एकदा आकडेवारी समोर आली की अलिम्कोचा अजून एकदा आपण कॅम्प लावूया. तशा आशयाचं पत्र मी संस्थेला दिलेलं आहे. नक्कीच आपल्या भागामध्ये कॅम्प लागेल आणि अजून राहिलेल्या दिव्यांगांना आणि वडीलधारी मंडळींना या योजनेचा लाभ कसा मिळवून देता येतो या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. आणि यात एक चांगली बाब आहे शासनाने केलेली की प्रत्येक साहित्यावर बारकोड टाकून आलेला आहे, म्हणजे हे दुसऱ्याला देता येत नाही, त्याच्यावर नाव, त्या माणसाचा पत्ता सगळं आहे त्या बारकोडवर. म्हणजे ह्याचं त्याला आणि त्याचं ह्याला होऊ शकत नाही. ज्याचा लाभार्थी आहे, ज्याचा कॅम्पमध्ये हे झालेलं आहे त्यालाच मिळतं. म्हणजे हे साहित्य जरी कुठं बाहेर द्यायचं ठरवलं कुणी तर ते अधिकारी अडचणीत येतील आणि काही ठिकाणी असं घडलेलं आहे. आता ते अधिकारी दिसतील अडचणीत आलेले भविष्यामध्ये. सातारा जिल्ह्यात नाही झालं, सोलापूर जिल्ह्यात झालेलं आहे. तर अधिकाऱ्यांनी सतर्क राहावं, सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाची योजना पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून काम करावं. आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे की तुम्ही जे काही चांगल्या पद्धतीनं काम करताय त्या कामाला वरून जास्तीत जास्त निधी आणणं आणि तो देणं ही आमची जबाबदारी आहे. आणि निश्चित आम्ही ती पार पाडू असं मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा.